आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना अभिवादन करून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, मासाहेब नीताताई ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून शिवसेना पक्ष प्रमुख, अवघ्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेनेचं युवा नेतृत्व, युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे यांना अभिवादन करून भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक जनसामान्याशी ज्यांनी आपलं नातं जोडलं असे काँग्रेसचे नेते माननीय राहुल गांधीजी, शरीराने आणि वयाने जरी वार्धक्याकडे झुकलेले दिसले तरी आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणातलं सर्वात तरुण नेतृत्व राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार यांना अभिवादन करून आजच्या या विजय गोविंद पाटीलजी काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार, त्याचबरोबर संदीप पांडेजी यांच्या प्रचाराच्या जाहीर सभेस व्यासपीठावरील व्यासपीठावर ज्यांचं अगदी काही काळातच आगमन होणार आहे असे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे शिवसेनेचे सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी, समोर उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सगळ्यांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र. विजय साजरा करण्यासाठी आपण सगळे तयार राहा ही ग्वाही या ठिकाणी आपल्यातला सळसळता उत्साह देत आहे. किंबहुना हेच वातावरण आज अखंड महाराष्ट्रभर आहे. महाविकास आघाडीने एकत्रित येऊन महाराष्ट्र पिंजून काढायचं काम आपल्या नेत्यांनी केलेलं आहे आणि वीस तारखेला मतांच्या रूपात त्याची कापणी करायचं, म्हणजे पेरणी झालेली आहे आणि ती कापणी करायचं काम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे. कारणही तशीच आहेत. सगळ्यात महत्वाचं बघायचं झालं तर गेले दहा वर्षापासून महागाईचा जो भस्मासूर यांनी आपल्या समोर वाढून ठेवलेला आहे, प्रचंड महागाई, वन नेशन वन टॅक्सच्या नावाखाली जीएसटी आणला खरा, पण पोरग जन्माला येण्यासाठी त्याला जे लागतं हॉस्पिटलचा खर्च, तिथून जीएसटीची सुरुवात होते. ते त्याला घेतो आपण आंघोळ, टोपरं, लंगोट, त्याला लावणारं तेल, त्याला बाहेरून देणारं दूध, दाल, खिचडी, प्रत्येक गोष्टीला जीएसटी लागतो. त्याला शाळेत ऍडमिशन घ्यायला गेला फीवर जीएसटी आहे, त्याचे स्कूल शूज, स्कूल युनिफॉर्म, स्कूलचं दप्तर, वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल, शार्पनर, एवढंच काय खोट रबरवर पण आपण जीएसटी भरतोय. गरीबाच्या थाळी थाळीत लागणारा डाळ, तांदूळ, गहू, तेल, साखर सारख्या जीवनावश्यक वस्तू सगळ्या टॅक्स मध्ये आलेल्या आहेत आणि त्यामुळे गरीबाच्या थाळीतलं जेवण देखील महाग झालेलं आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून नोटबंदीत आपल्याला सांगितलं, आपल्याकडचा साठवलेला साडीच्या कप्प्यात, पिठाच्या डब्याखाली ठेवलेला, नवऱ्याचा जपून ठेवलेला पैसा काळा पैसा आहे म्हणून आपण सगळा पैसा नेऊन बँकेत भरला. पण आज त्या जनधन योजनेच्या माध्यमातून भरलेला पैसा आपल्याला काढतानाही कमिशन बँकेला द्यावं लागतंय आणि पैसे घेतानाही कमिशन द्यावं लागतंय. आपल्याच पैशावर दररोजचा डल्ला मारला जातोय. उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर सगळीकडे दिले काय? मोफत दिले का? नाही की नाही? हे सिलेंडर दिल्यानंतर चारशेचा सिलेंडर त्यांनी बाराशेला केला. गेले आठ वर्ष आपण चारशेचा सिलेंडर बाराशेला घेतोय. हे आम्हाला सांगतायत तीन सिलेंडर तुम्हाला मोफत देणार. मी सांगते, जर वर्षाला आपल्याला बारा सिलेंडर लागत असतील तर तुम्ही पैसे किती सिलेंडरचे मोजताय? छत्तीस सिलेंडरचे पैसे मोजताय. दर वर्षाला चोवीस सिलेंडर असे गेल्या आठ वर्षाचे सिलेंडर यांच्याकडे आपले जमा आहेत आणि हे बहिणींना सांगतायत तीन सिलेंडर मोफत देणार. पंधरा लाखाचा गुळ तर एवढा मोठा कोपऱ्याला लागला की त्या कोपऱ्याला आपण पोहोचेपर्यंत पंधरा लाखाचे पंधराशे कधी झाले हे कळलंच नाही. आणि ही पंधराशे देतानाही एवढी कागदपत्राची जंत्री लावली आहे की महिलांना त्या ठिकाणी एक तर ती योजनेत सहभाग घेताना नाकी नऊ येत आहेत. साठ वर्षाच्या वरची माझी आजी विचारते, बाई आम्ही का गं यांच्या लाडक्या बहिणी म्हणून येत नाही, आम्ही काही मतदान करत नाही का? आणि यांची वक्तव्य बघा, हे जेव्हा जेव्हा ज्या ज्या ठिकाणी व्यासपीठावर येतात ते काय विचारतात, काय मग बहिणीनो मिळाला का पंधराशे रुपये? यांना विचारलं पाहिजे गर्दीतून कुणीतरी आवाज करून, दादा हो हे पंधराशे रुपये काय तुम्ही गावची तुमची जमीन, बंगला, शेती, प्रॉपर्ट्या विकून आम्हाला दिलेल्या आहेत का?
देवेंद्र भुयार सारखे, राणा सारखे, धनंजय महाडिक सारखे यांचे आमदार सांगतात, अगर या की इकडच्या महिला जर समोरच्यांच्या रॅलीत दिसल्या तर यांचे फोटो मला पाठवा, मग बघा आम्ही काय करतो ते. जर ह्या महिला समोरच्या रॅलीत दिसल्या तर यांच्या अकाउंटवर गेलेले पैसे आम्ही परत मागे वळते करून घेऊ. का रे बाबा, तुझ्या घरचे पैसे the less का आम्हाला? सांगता आलं पाहिजे हे पंधराशे रुपये आमचे आहेत, आमच्या टॅक्स मधला पैसा तुम्ही आम्हाला देता आणि वर तुमची दादागिरी आम्ही खपून घ्यायची. बहिणींना सांगता आलं पाहिजे, आम्हाला माहित आहे लोकसभेला लागली मतांची कडकी आणि म्हणून तुम्हाला आठवली बहीण लाडकी. तुम्हाला सांगता आलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या गद्दार आणि बिकाऊ भावाला पन्नास खोके आणि तुमची लाडकी बहीण फक्त पंधराशे मध्ये ओके. हा प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला विचारता आला पाहिजे. बरं, गेल्या चार महिन्यामध्ये पंधराशे रुपये त्यांनी तुम्हाला दिले, काय झालं? सोळा रुपयाचा कांदा किती रुपये झाला? शंभर एकशे वीस रुपये किलो. लसूण किती रुपये झाली? चारशे रुपये किलो. कडधान्य, तेल, डाळी सगळ्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. अरे काल परवाचा स्टॅम्प पेपर जो शंभर रुपयाला येत होता तो आता कितीला झाला? पाचशे रुपयाला झाला. लक्षात घ्या, यांच्याकडे खर्च करायला साडेसात लाख कोटीचा बोजा आज त्यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीवर चढवलेला आहे, पण यांना आर्थिक गणित माहित नाही. एका बाजूला उत्पन्न घटवलेलं आहे. तुम्ही विचार उत्पन्न विचारा उत्पन्न कसं घटवलं? Vedanta Foxconn, bulk drug park, medical device park, solar प्रकल्प, चिप प्रकल्प, हे महत्वाचे उद्योग जे महाराष्ट्रामध्ये येत होते ते उचलून उचलून बाहेर गुजरातमध्ये आणि इतर राज्यामध्ये बाहेर पाठवले गेले. महाराष्ट्राचं खच्चीकरण केलं गेलं. वसईचं काय, अख्ख्या महाराष्ट्राचं नाक असलेला, मुंबईत असलेलं कपडा मार्केट, हिरा मार्केट, कॉटन कॉर्पोरेशन, एअर इंडियाचं ऑफिस, आरबीआयचं ऑफिस, प्रमुख वित्तीय केंद्र, काल परवाची महानंदा डेअरी, एवढंच काय, काल परवा होणाऱ्या वर्ल्ड कपच्या मॅचेस वानखेडेमधल्या आता कुठे होतात?
गुजरातमध्ये. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे देशाची आर्थिक राजधानी असलेली, आपल्या महाराष्ट्राचं नाक असलेल्या मुंबईचंही आर्थिक खच्चीकरण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचे उत्पन्नाचे स्रोत हे कमी झालेले आहेत. आणि एका बाजूला काँग्रेसच्या काळात जेव्हा हे होत हे होत होतं तेव्हा हेच सद्गृहस्थ पंतप्रधान मोदी याला रेवडी कल्चर म्हणायचे आणि आज अख्खा काँग्रेसचा जाहीरनामा हे कॉपी करतात, सगळ्या योजनांची नावं बदलून टाकतात. गॅरंटी शब्द देखील कोणाचा आहे? मोदीची गॅरंटी आली कुठून? काँग्रेसच्या वचननाम्यातून. म्हणजे त्यांचे शब्दही चोरायला लागलेले हे लोक आहेत. या लोकांना हवेतून पैसा काढायची जादू माहित नाही ना देवा भाऊंना माहिती आहे, ना गुलाबी जॅकेटवाला अजित भाऊंना ना माहित आहे, ना दाढीवाल्या मिंदेंना माहिती आहे. त्याच्यामुळे हा पैसा खर्चाचा हवेतून निघणार नाही आहे. हा पैसा काढण्यासाठी परत ते जनतेच्या खिशात हात घालणार आहे. तुमची महागाई वाढणार आहे, तुमचे टॅक्सेस वाढणार आहे. त्यामुळे ह्या खिशात पंधराशे घातले की ह्या खिशातून पंधरा हजार काढायची व्यवस्था यांनी केलेली आहे. माझ्या बहिणींनो, हे लबाडा घरचं जेवण आहे, हे आपण समजलं पाहिजे. गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी आम्हाला वाटायचं ड्रग्ज नुसतं चित्रपटात दिसतं, पण गेल्या दहा वर्षात ज्या पद्धतीने एम डी ड्रग्ज सारखं ड्रग्ज सुद्धा शाळेच्या जवळच्या पानपट्टीवर मिळते, आठवी नववीतली ही आपली मुलं नशेबाजीकडे झुकलेली आहे, याचं क्रेडिट ही आपण भ्रष्टाचारी जनता पक्षाला द्यायला पाहिजे. त्या ठिकाणी सत्तर बहात्तर सरकारी परीक्षा झाला, साठ परीक्षांचे पेपर फुटले. आमच्या मुलांनी अभ्यास करून करून त्यांचा कणा मोडला, पण आज सरकारी नोकऱ्यांमध्ये त्यांना स्थान नाही, कारण त्यांची वय एज बार झालेली आहे. याचं क्रेडिट ही त्यांना आपण द्यायला पाहिजे. का अशा पद्धतीने होतंय? इथल्या कंपन्या बाहेर पळवायच्या, सरकारी नोकऱ्यांमध्ये मुलांना स्थान नाही. दुसऱ्या बाजूला शैक्षणिक धोरणाची चढ उतार, सगळ्या बाजूने बट्ट्या बोल, आणि याच्यामध्ये काही व्यवस्था लावायची म्हणून निराश झालेली पिढी जेव्हा घरात सोफ्यावर बसते तेव्हा पूर्वी कधीतरी पत्त्यांच्या गुत्त्यावर गेला, दारू प्यायला गेला तर कळायचं, बाजूचे पालक येऊन सांगायचे, बघा तुझा मुलगा तिथे दिसतोय जुगार खेळताना. आता बाहेर जायची गरज नाही, हातात काय दिलेलं आहे त्यांनी? मोबाईल, आणि मोबाईल मध्ये आहे जंगली रम्मी सारखे जुगार. घरात सोफ्यावर बसल्या बसल्या पोरग देशोधडीला लागतंय. अशा पद्धतीचं भविष्य भारताचं तयार करण्याचं पातक या भ्रष्टाचारी जनता पक्षावर आहे, या महायुतीवर आहे. महिला सुरक्षिततेचं काय बोलायचं? महिला सुरक्षिततेची प्रचंड बोंब.
तीन आणि चार वर्षाच्या बदलावर बदलापूरच्या पोरींवर अत्याचार झाले. बारा तास लागले त्या मुलीची आईची तक्रार घ्यायला की माझ्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, तक्रार घ्या सांगत असताना पोलीस अधिकारी सांगत होते तक्रार घेऊ नका, का तर भाजपचे नेते अडकले जातील. आणि जेव्हा रस्त्यावर जनता उतरली तेव्हा ही तक्रार त्यांना घ्यावी लागली. आणि ही तक्रार घेतल्यानंतर अक्षय शिंदे जर उचकटला तर आपल्या भाजपांच्या नेत्यांची नावं बाहेर येतील, म्हणून त्याचा फेक एन्काउंटर केला गेला.